ashok chavhan इथून भाजपमध्ये गेले nanded, या तुम्ही पहिल्यांदा, त्याच्यानंतर तुम्ही nandedमध्ये आला, काय स्थिती होती काँग्रेसची?
आणि मला खूप आनंद वाटला की इथल्या जनतेने दाखवलं की नेते जरी गेले तरी जनता कोणाबरोबर असते. जनता ही विचारांबरोबर असते. जनता ही सगळं जाणते की काही लोकांवर राजकीय दबाव असतात, काही सरकारी यंत्रणेचा दबाव असतात, काही लोकांना पैशाची आमिष दाखवली जातात, काही लोकांना आपल्याला माहिती आहे की सत्तेसाठी जातात. प्रत्येकजण आपापल्या स्वार्थासाठी जात असतो, परंतु जनता जी असते ही सत्यासाठी आणि त्यासाठी लोकशाहीसाठी असते. आणि म्हणून जनतेने जे उत्तर द्यायचं आहे ते उत्तर त्यांना दिलं की जनतेने जनतेने उत्तर हेच दिलं की आम्ही संविधानाबरोबर आणि याच्याबरोबर राहणार.
नाही, त्याच्यामुळे इथे
तुम्ही जरी किती पक्ष बदलले तरी जनता काय पक्ष बदलत नसते. जनता ज्या व्यक्तीला, आणि हे आता मला हे इलेक्शनच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींना पण एक गोष्ट कळलेली आहे आणि ती गोष्ट लोकप्रतिनिधींना ही कळलेली आहे की तुम्ही जरी पक्ष बदलले तर तुम्हाला लोक स्वीकारतील असं नाही आहे. लोकांना जे स्वीकारायचं तेच लोक स्वीकारणार आणि लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय कारण तुम्ही त्या विचारधारेशी विचारबद्ध राहाल आणि पक्षाशी एकनिष्ठ राहाल. पण दुर्दैवाने आज ज्या तऱ्हेचे एक वातावरण आहे ह्याला कुठे ना कुठे मोदी आणि शाह हे हे जिम्मेदार आहेत मला असं वाटतं. आणि यांनी ह्या देशामध्ये आणि राज्यामध्ये जे वातावरण केले, जे कलुषित, जसं मी सांगितलं की कुठल्याही यंत्रणेचा वापर करायचा आणि विरोधकांना विरोधक पक्षामध्ये राहू द्यायचं नाही, ही जी भूमिका आहे ना ही लोकांनी मोडीत काढली. लोकांनीच आता त्यांना त्या ठिकाणी त्यांची जी आहे ती परिस्थिती दाखवली.
नाही, पण ते ते आलेत ना ना भाजपमध्ये, तर ना- nandedची पण सीट पडली, हिंगोलीची पडली, लातूरची पडली,
लोकांचे धन्यवाद, कार्यकर्त्यांचे धन्यवाद.
त्यांनी यावं का परत तुमच्या पक्षात?
नाही, आम्ही तर मग सकाळी सकाळीच माझ्या बाईटमध्ये सांगितलं की आता गेले तर नांदा सौख्य भर जिथे आहात तिथे सौख्याने राहावा, पूर्ण आनंदाने तिथे राहावा. आता मला वाटतं की आम्ही आमचं सांगितलेलं आहे की आम्ही आता नवीन कार्यकर्त्यांना घेऊन काम करतोय आणि नवीन कार्यकर्ते या ठिकाणी उदयास येत आहेत.
ashok चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे माझा पराभव झाला आहे असं nandedचे उमेदवार बोलले, कसं पाहताय?
नाही, मला वाटतं तो त्यांच्यामधला अंतर्गत प्र-, मला सकाळी हा प्रश्न विचारलाय कारण तेव्हा मी तेव्हा पण सांगितलं की हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि भाजपाच्या प्रवक्ता त्याच्या संदर्भामध्ये उत्तर देतील आणि तो आरोप त्यांनी त्यांच्यावरती केलाय. त्यामुळे मला वाटतं की देशाचे पंतप्रधान त्या संदर्भात बोलतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.